सर्वप्रथम मी भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या चरणी दंडवत करतो आणि या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे जे महंत आहेत त्यांच्याही चरणी दंडवत करतो. आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या संमेलनामध्ये मला उपस्थित होता आलं. मुळात मी आज गणेश चतुर्थी असल्यामुळे मुंबईला होतो, पण मी निश्चितपणे मनाशी निर्णय केला की एवढं मोठं पंथीय संमेलन होत आहे आणि त्यामध्ये आपल्याला निमंत्रित केलं आहे. एवढा मोठा आपला हा महानुभाव पंथ आहे, त्याचे सर्व मोठे महंत एका मंचावर येत आहेत आणि त्यांना दंडवत करून त्यांचा आशीर्वाद घेण्याची संधी आपल्याला मिळते आहे, तर आपण ती संधी सोडू नये. आणि म्हणूनच मी विशेष या कार्यक्रमाकरता या ठिकाणी आलो आणि कार्यक्रम झाला की परत मला मुंबईलाच जायचं आहे.